नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लाडकी बहिणीच्या खात्यावर कालपासून 3000 रुपये सरकारने जमा केले आहेत. भरपूर जणांना 3000 रुपये देखील आलेले आहे. आता काही जणांचं म्हणणं आहे की आम्हाला 1 रुपया देखील आला नाही, याचं कारण काय? हे बघा लाडक्या बहिणीनं, तुम्हाला जर आजपर्यंत 1 रुपया देखील आला नसेल तर याचं कारण काय आहे? मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे, तुमच्या हितासाठी बनवलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याने काय होणार आहे, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे. पैसे तुम्ही लाडक्या बहिणी योजनेस पात्र असून देखील तुम्हाला भेटले नाही, हे का भेटले नाही एक तर थोडक्यात 2 मिनिटात मी तुम्हाला कारण सांगणार आहे. घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरून जायचं कारण नाही आहे. तुम्ही पात्र आहात तरी देखील पैसे आले नाही तर घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. त्यासाठी काय करावं लागेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला एक लाईक करा फक्त. आता बघा, तुमच्या खात्यावर पैसे का आले नाही तर 27 लाख महिलांचं आधार कार्ड हे जे आहे ते बँकेला लिंक नाही आहे, त्यामुळे अर्ज भरून पण तुम्हाला पैसे आलेले नाही आहे. लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत तुम्हाला 1 रुपया देखील मिळालेला नसेल तर तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक नाही आहे. त्यापुढे काय करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आधार कार्ड बँकला लिंक कसे करायचे, घर बसल्या आपण आधार कार्ड बँकला लिंक आहे का हे कसे बघायचे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. अगदी 2 मिनिटाचं काम आहे, ते देखील घरात बसून तुम्ही चेक करू शकता आपले आधार कार्ड बँकला लिंक आहे की नाही. जर आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला खात्यावर पैसे जमा होणार नाही. हे आधार कार्ड लिंक आहे की नाही हे कसे समजणार? आता भरपूर जण बोलतील आधार कार्ड बँकेला लिंक आहे पण तुम्हाला पैसे आले नाही, परंतु तसे नाही. जर तुम्हाला घरच्या घरी आधार कार्ड बँकेला खात्याला लिंक आहे की नाही हे बघायचे जर असेल, घरच्या घरी जाणून घ्या तुम्ही 1-2 मिनिटामध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज प्राप्त झालेला आहे पण आपले बँक खाते आपल्याला आधारशी संलग्न नाही, ते तुम्ही तात्काळ बँकमध्ये जाऊन करून घ्या. आता भरपूर जण बोलतील आमचे आधार कार्ड बँकेला लिंक केले आहे, परंतु लक्षात घ्या आधार कार्ड हे बँकेला ABT असणे गरजेचे आहे. ABT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जर असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. तर यासाठी काय करायचं, आधार कार्ड बँकला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे का हे कसे ओळखायचे, तर सोपं आहे, आपल्या मोबाईलवरून हे तुम्ही घरबसल्यासुद्धा करू शकता, 1 रुपया न खर्च करता. आता ज्यांच्या लिंक दाखवत नसतील त्यांच्यासाठी बँकेत पैसे येण्यासाठी त्यांना काही फरक पडणार नाही, त्यांचं बरोबर आहे. डायरेक्ट एक आहे, एक तुम्ही काय करायचं, ज्यांना येत नाही पैसे त्यांनी काय करायचं, डायरेक्ट पोस्टामध्ये एक खातं ओपन करायचं आहे. डायरेक्ट एक IP India post payment बँकेचं अकाउंट उघडा, म्हणजे तुमचे पैसे जे आहे ते पोस्ट ऑफिसमध्ये येतील. लवकरात लवकर आधार कार्ड सीडिंग करून घ्या. ज्याचे सेटिंग आहे त्यांना ते करायची गरज नाही, त्यांना बरोबर पैसे येणार आहे. त्यांचे 17 तारखेच्या आत तुम्हाला पैसे मिळणार आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक आहे की नाही हे कसं बघायचं बघा. आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक करणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अनेक सरकारी योजना आणि सेवांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. पण काही वेळा आपण आपला मोबाईल नंबर बदलतो आणि जुना नंबर आपल्याला आठवत नाही. अशा वेळी काळजी करायचं कारण नाही. लिंक आहे की नाही कसं बघायचं बघा. आधार कार्ड प्राधिकरणाने आपल्याला आपला आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर फोनवरूनच तपासण्याची सुविधासुद्धा दिलेली आहे. यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आधार कार्ड प्राधिकरणच्या वेबसाईटला जाऊन काही सोप्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, जे की लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला सांगत आहे. वेबसाईटवर जाऊन माय आधार सेक्शनवर क्लिक करा. त्यावर आधार सेवा आणि नंतर ईमेल मोबाईल नंबर तपासा या ऑप्शनवर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा आधार नंबर मोबाईल नंबरवर कॅप्चा एंटर करावा लागेल. जर तुम्ही दिलेला नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल आधार कार्ड, तर तुम्हाला एक मॅसेज येईल की तुम्ही दिलेला नंबर आमच्या रेकॉर्डमध्ये सत्यापित आहे. पण जर नंबर लिंक नसेल तर तुम्हाला एक मॅसेज येईल की तुम्ही दिलेला नंबर आमच्या रेकॉर्डमध्ये सापडला नाही. या सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर शोधू शकता किंवा आधार कार्ड लिंक आहे की नाही मोबाईलला हेच देखील बघू शकता. तुमची माहिती अपडेट ठेवू शकता. दरम्यान सरकारने आधार कार्डच्या नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. आत्ता ज्या लोकांच्या बोटांचे ठसे उपलब्ध नाहीत ते लोक आयरिस स्कॅनच्या मदतीने आधार कार्डसाठी नोंदणी करू शकतात. हा निर्णय केरळमधील एका महिलेने बोटाच्या अभावांमुळे आधार कार्डसाठी नोंदणी करू न शकल्यानंतर घेतला आहे. यामुळे लाखो लोकांचा आधार कार्डसाठी नोंदणी करण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.